महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सावली बेघर केंद्र, महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन आणि मिरज शासकीय रुग्णालय येथे रक्षाबंधन साजरे करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत बेघर बांधव, पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि रुग्णालयातील सफाई कर्मचारी व नर्सिंग स्टाफ यांना राखी बांधून स्नेहाचा आणि कृतज्ञतेचा भाव व्यक्त करण्यात आला. यावेळी महिला शहर जिल्हा अध्यक्षा सौ संगीता अभिजित हारगे म्हणाल्या, बेघर केंद्रातील नागरिकांना राखी बांधण्याचे भाग्य आम्हाला लाभले. त्यांच्या आयुष्यात आनंदाचा क्षण निर्माण करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सुरक्षा रक्षा धागा या उपक्रमासाठी महिला पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. पोलीस बांधव अहोरात्र जनतेच्या सुरक्षेसाठी कार्यरत असतात, त्यांना राखी बांधून त्यांच्या सेवेबद्दल आदर व्यक्त करण्यात आला, असेही सौ हारगे यांनी सांगितले. याचप्रमाणे मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील सफाई कर्मचारी आणि नर्सिंग स्टाफ यांच्याही सेवेसाठी कृतज्ञता व्यक्त करत त्यांना राखी बांधण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमी सर्वसामान्य जनतेसोबत राहण्यास कटिबद्ध आहे, असेही त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाला महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सांगली मिरज कुपवाड शहराच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने रक्षाबंधन साजरा हा करण्यात आला. हा रक्षाबंधन साजरा समाजातील अगदी शेवटच्या घटकापर्यंत जाऊन रक्षाबंधन साजरा करण्यात आला. सांगली शहरातील बेघर सावली बेघर संस्था केंद्रात आम्ही जाऊन तेथील बेघरांना एक बहिणीचा आधार या नात्याने तेथील बेघरांना आम्ही आधार देण्याचा छोटासा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर मिरज महात्मा गांधी पोलीस चौकी येथे जे सदैव नागरिकांच्या रक्षणासाठी आणि समाजातील एकोपा कधीही त्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी झटत असणाऱ्या पोलीस बांधवांसोबत आम्ही रक्षाबंधन साजरा केला. त्यानंतर मिरज सिव्हिल येथील आमच्या सर्व स्वच्छता कर्मचारी असतील, नर्स स्टाफ असतील, प्रदर स्टाफ असतील यांच्यासोबत आम्ही हा रक्षाबंधनचा दिन साजरा केला. कारण हे कोणतेही सणाची सुट्टी न घेता गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी, रुग्णांच्या सेवेसाठी अथक प्रयत्न करत असतात. त्यांना एक बहिणीचा आधार आणि बहिणीची आपुलकी माया या नात्याने आम्ही आज इथं हा रक्षाबंधनचा दिनाचा सण साजरा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सदैव सर्वसामान्य जनतेसाठी धावणारा पक्ष आहे आणि अशा प्रकारे आम्ही हा सण साजरा केलेला आहे.